नमस्कार, माझं नाव विकास मानकर. माझं पुण्यामध्ये मार्केट यार्डात चंद्रशेष ट्रेडर्स नावाचं दुकान आहे आणि गेले 20 ते 20-22 वर्ष माझं दुकान आहे इथं. आत्ता सध्या कलिंगडाचा सीझन जोरात सुरू आहे. तर आरडूर कंपनीच्या दोन जाती आहेत, विजय आणि विराट. विजय ही जात थोडं म्हणजे पावसाळ्यात किंवा थंडीमध्ये तुम्ही त्याचा वापर केला बियाण्याचा तर शेतकऱ्यांना खूप चांगलं उत्पादन मिळतं. म्हणजे थंडी असतानाही ते 65 ते 70 दिवसामध्ये 3 ते 5 किलोच्या वजनाच्या याच्यामध्ये फळधारणा होते त्याची आणि चांगला माल निघतो. 2 नंबरचा माल खूप कमी निघतो. हिवाळ्यामध्ये इतर कंपन्यांच्या जातींच्या फळांचा प्रॉब्लेम हा असतो की गोलटीचं प्रमाण खूप वाढतं, फळं असे गोल व्हायला सुरुवात होतात. पण विजयच्या बाबतीत तसं जाणवलेलं नाही, एकसारखे फळं येतात आणि जवळपास 80% फळं, 80पेक्षाही आपण जास्त म्हणू, 85% फळं कॅप्सूल म्हणजे अंडा कृतीच्याच याची येतात आणि कटिंगला पण त्या पिरियडमध्ये शुगरचं पर्सेंटेज इतर जातींमध्ये कमी असतं, पण हिवाळ्यामध्ये विजयला 13 ते 14 टक्क्याची म्हणजे गोडी त्या फळामध्ये जाणवलेली आहे. हे मीच नाही तर तुम्ही वाशीच्या व्यापाऱ्यांना विचारलं तर ते पण सांगतील की नाही, खरंच विजय खायला रुचकर आणि गोडी त्याची खूप चांगली आहे. स्टार हॉटेलला, मोठ्या रेस्टॉरंट्सला त्याला ज्यूसला पण खूप चांगल्या प्रकारे मागणी आहे. आणि हिवाळा संपल्यानंतर उन्हाळ्याकरता जर का तुम्हाला लावायची असेल तर आरडूर कंपनीचंच विराट म्हणून जात आहे, त्याचं पण ॲव्हरेज उत्पादन विजय तरी 3 ते 5 देईल, पण हे हमखास 4, 4.5, 5, 6, 7, 9-9 किलोपर्यंतचे फळं निघाले ते तो विषय सोडून द्यायचा आपण, पण सरासरी 6 किलोचं वजन तुम्हाला समरला मिळेल विराट या जातीचं. त्याचं पण गोडी खूप चांगली आहे खाण्याकरता, ते पण 13-14% ब्रिक्स त्यामध्ये मिळेल तुम्हाला. कटिंगला खूप चांगला आहे. त्याची पांढरा जो प्रकार हे येतो त्याचं वरचं साल हे थोडं कमी आहे, म्हणजे कटिंग तुम्हाला मोठी मिळते, ती जरी कमी असली तरी लांबच्या प्रवासाला फळं फुटायचं प्रमाण खूप कमी आहे. म्हणजे इथून जर का तुम्ही पुण्यातून किंवा सांगलीतून किंवा साताऱ्यातून गाडी भरली दिल्लीकरता तर दिल्लीला जाताना इतर जातींचे फळं जवळपास 20% खराब होतात, पण हे खराब होणार असं नाही, हे 5 ते 7% खराब होतील. म्हणजे जवळपास 13 ते 14% फळं तुमचे म्हणजे फळं खराब न होण्याचं प्रमाण यामध्ये आहे. त्यामुळे लांबच्या प्रवाशांकरता व्यापाऱ्यांची खूप चांगली पसंती विराटला आहे. पावडर जी येते त्याच्यावर, ती पावडर जेव्हा व्यापारी ती साफ करतो, त्याला जी फळाला चकाकी येते, ती चकाकी बघूनच ग्राहकांची प्रथम पसंती विराट या फळाला जाते. आणि उन्हाळ्यामध्ये उलट साखरेचं प्रमाण अजून त्यामध्ये हिवाळ्याच्या तुलनेत वाढलेलं असतं, 1 ते 1.5%. खायला खूप गोड असतं ते. ज्यूसला पण जातं आणि ग्राहकांनी घरी नेऊन कट केलं तरी 2 दिवस ते फळाला म्हणजे त्याची जी क्रिप्सीपणा येतो, एक खाताना जी कुरकुरीतपणा आपण म्हणतो, तो कायम राहतो. त्यामुळे ग्राहकांचा पण विराटच्या फळाला पसंती आहे. हे स्वतः वाशीचे, कल्याणचे व्यापारी आपल्याला सांगतात, पुण्याचे व्यापारी पण सांगतात. तर शेतकऱ्यांनी एक वेळा अवश्य, माझी विनंती आहे की विराट एक वेळा लावून स्वतःचा अनुभव पण मार्केटला शेअर करावा.